आज आपण जाणार आहोत दक्षिणात्य शैली असलेले श्री चिदंबरम नटराज मंदिर सातारा. हे मंदिर सकाळी 6 वाजता भाविकांसाठी खुले होते, दुपारी 12 वाजता ते बंद होते, नंतर दुपारी 3 वाजता ते उघडले जाते आणि रात्री 8:30 वाजता हे मंदिर बंद होते. खूप करण्याचा प्रयत्न केला आहे. साताऱ्यातील अनेक धार्मिक स्थळांपैकी हे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. भगवान शिवाचा अवतार असलेल्या नटराजाला हे मंदिर समर्पित आहे. त्याचप्रमाणे तमिळनाडूमधील चिदंबरम या मंदिरासारखी सेम टू सेम रचना असल्यामुळे याला उत्तरा चिदंबरम नटराज मंदिर असेही म्हटले जाते. मंदिराच्या बाहेरच्या परिसरातून तुम्ही जर फिरत असाल आणि मंदिराची वास्तुशिल्प जर तुम्ही व्यवस्थितरित्या पाहिली तर मंदिरांना गोपुरे दिसून येतात आणि या गोपुरावर अनेक प्रकारच्या देवदेवतांची शिल्पे आपल्याला कोरलेली देखील दिसून येतात. या मंदिराची वास्तुशिल्प आपल्या प्रदेशात असणाऱ्या वास्तुशिल्पापेक्षा अगदी वेगळ्या प्रकारची आपल्याला पाहायला मिळतात. महान शासकांनी अवलंबलेल्या द्रविड शैलीमध्ये ही वास्तुशिल्प कोरली गेलेली आहेत. मंदिराच्या आतील गाभाऱ्यामध्ये भगवान नटराजांची मूर्ती सोडून अनेक देवदेवतांची छोटी छोटी मंदिरे देखील आहेत, जसे की हनुमंतांचे मंदिर, श्रीकृष्णांचे मंदिर, गणेशाचे मंदिर, राधाकृष्णाचे मंदिर, नवग्रह मंदिर, आदि शंकराचार्य मंदिर, शिवलिंग मंदिर आणि श्री अय्यप्पा स्वामी यांचे मंदिर. त्याचप्रकारे मंदिराच्या मध्यभागी मेन गाभाऱ्यामध्ये आपण पाहिले तर भगवान नटराजांची 4.5 फुटी उंचीची पंचधातूंची मूर्ती आपल्याला दिसून येते. दक्षिणात्य शैलीचे हे नटराज मंदिर श्री शामराव शानबाग यांनी स्वखर्चाने बांधलेले आहे. तसेच या मंदिरातील मूर्तीची स्थापना करताना श्री नरेंद्र सरस्वती यांच्या हस्ते या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. मंदिराला चारी बाजूला 4 गोपुरे आपल्याला पाहायला मिळतात आणि मंदिराच्या बांधकामाच्या वेळेस महाराष्ट्र, तमिळनाडू, कर्नाटक.
आणि आंध्र प्रदेश या चार राज्यांच्या तत्कालीन सरकारांनी या मंदिराला आर्थिक सहाय्य केल्यामुळे या मंदिराच्या चारही बाजूला चार राज्यांची नावे दिलेली आहेत. मंदिराच्या सभोवताली चौकोनी आकाराची उंच तटभिंत आहे आणि या तटभिंतींना चार मुख्य दिशांना चार गोपुरे आहेत. आणि या मंदिराच्या बांधकामावेळी श्री भगवान नटराज मंदिराच्या मागच्या बाजूस श्री अय्यप्पा स्वामी यांचे एक छोटे मंदिर आहे आणि या मंदिराचा सभोवतालचा परिसर अतिशय शांत आणि पवित्र देखील आहे. तर या बाजूला अय्यप्पा स्वामी यांचे मंदिर आहे. बघू शकताय आतमध्ये मूर्ती पहा, आतील रचना पहा, अतिशय सुंदर मूर्ती पहा, आतील रचना पहा, अतिशय सुंदर आहे. या अय्यप्पा स्वामींच्या मंदिराच्या बाहेर दोन्ही बाजूला ह्या दोन मूर्त्या कोरलेल्या आहेत. या इथे भगवान श्री अय्यप्पा जन्मकथा चरित्र लिहिलेलं आहे. हे मंदिर इथल्या शांततेसाठी आणि पावित्र्यासाठी म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्हाला हे मंदिर कसे वाटले हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि.